मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मनोजकडं असणारा वकील म्हणजे जोशी तो दुसऱ्या वकिलाला म्हणत असतो, हे पहा, जे काही सत्य आहे तेच घडणार आहे आणि देवही त्याच्या बाजूनीच उभा असतो, म्हणून मनोज वर्तक हा याची सुटका होणार म्हणजे होणार. दुसरा वकील म्हणत असते, हे पहा, तुला तुझं नशीब साथ देतंय म्हणून तू असं बोलत आहेस. जेव्हा का नशीब पलटेल ना, वन मनोज वर्तक याला जेलमध्येच जाईल हा, आणि हाच दोषी आहे, ह्यानेच खून केलेला आहे. जोशी म्हणू लागतो, तसे नाही, दुसरे कोणीतरी व्यक्ती आहे हे देखील आपल्याला माहीत आहे, तसे सबूतसुद्धा मिळालेले आहेत, तसे दाखवलेलंसुद्धा आहे मी. आणि मनोज वर्तक हा दोषी नाही आहे, त्याने खून केलेला नाही, हा निर्दोष आहे, ह्याला सुटका व्हायलाच पाहिजे. आणि आता आपल्याला चपलाचे ठसेसुद्धा मिळाले आहेत आणि तिथे दोन चपलाचे ठसे होते, म्हणजे दुसरा कोणी व्यक्ती त्याच्यासोबत होता हे सिद्ध झालेले आहे आणि ते सुद्धा सिद्ध करेन तो दुसरा व्यक्ती कोण होता तो. तसे बोलून जोशी वकील तिथून निघून जातात. तेवढ्यात तिथे केदार व शलाका येते व त्या वकिलीला म्हणू लागते, अहो यांचं काय ऐकता तुम्ही? आणि ते बोलत आहेत कार गाडीमध्ये चपलाचे ठसे मिळाले आहेत आणि दोन व्यक्ती आहेत, हे असे काहीही नाही आहे, त्या मनोजनेच खून केलेला आहे आणि मनोजलाच तुम्ही अडकवा. वकील म्हणते, माझं काम मला माहिती आहे काय करायचं, आणि तुम्ही इतकं पॅनिक का होत आहेत बरं? आणि कोण दोषी आहे कोण निर्दोष आहे हे माझं मी ठरवेल आणि सिद्ध करेल, तुम्ही नका इतकं काळजी करू. केदारराव सांगू लागतात, हो, कारण ते माझे काका आहेत म्हणून मी इतकं पॅनिक होत आहे आणि मनोजनेच खून केलेला आहे हे मला माहीत आहे, म्हणून त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. ती वकील म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, मी पाहतो काय करायचं ते आणि बघून घेईल मी. तसे म्हणून ते तिथून निघून जाते. शलाका मनोजला म्हणू लागते, तुम्ही इतकं ओव्हर ॲक्टिंग का करत आहात बरं? ते सर्व डाऊट तुमच्यावर घ्यायचेत. केदार सांगू लागतो, हो मी आता काहीही बोलत नाही, आता मी शांतच राहतो, उगाच मी कशात फसायला नको. असे म्हणून ते दोघेही आता घराकडे निघू लागतात. इकडे आपण पाहतो घराकडे जो बागकाम करायला आलेला असतो त्याला चप्पल पुरलेले दिसतात. तो जाऊन वृंदाला देतो व वृंदा विचार करू लागते, हे चप्पल तर केदारचे आहेत आणि हा तिथे कसे काय बरं पुरला आहे? आता वृंदाला संशय येऊ लागतो केदारनेच खून केला आहे म्हणून. तेवढ्यात तिथे केदार व शलाका येते. कोर्टामध्ये जे काही घडलं ते सांगू लागतात.
वृंदा विचारू लागते, बरं काय झालं सांगा बरं कोर्टामध्ये. केदार सांगू लागतो, ते चपलावरच आहेत आणि चपलाचे ठसे मिळाले आहेत असे ते बोलू लागतात. वृंदा म्हणते, बरं हे पहा, हे तर चपलं नाहीत ना ते? केदार घाबरतो व म्हणू लागतो, हे काय बरं विचार विचारत आहात, हे तर माझे चप्पल आहेत. वृंदा म्हणते, हो मग हे कार गाडीमध्येच होते, तिथेच असावेत आणि हे मला आता मिळालेत. तसे बोलताच शलाकासुद्धा खूप घाबरते व म्हणू लागते, अगं आई हे काय बोलत आहेस बरं तू? तसे म्हणत म्हणत ती घाबरून बोलते, हो हो जे काही असेल मी ते सर्व सांगेल. वृंदा म्हणते, शलाका तू सुद्धा या खुनीमध्ये सामील आहेस का? शलाका म्हणते, नाही नाही मी काहीही केलेलं नाही, आता पतीचा मी साथ देत आहे इतकेच काम करत आहे मी. वृंदा केदारला ओरडू लागते व म्हणू लागते, वेडे आहात का तुम्ही, हे काय करून ठेवले आहेत? आणि हे जर चप्पल सुधाला मिळालं असतं तर काय झालं असतं? सर्व समजलं असतं की खून हे तुम्हीच केले आहेत म्हणून. बरं आता हे तुमचं झालं, आता जर समजलं तर माझ्या मुलीचं काय होणार मग? केदार म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मग आता काय करायचं ते सांगा. वृंदा म्हणा लागते, काय करायचं म्हणजे आता तुम्ही काहीही करायचं नाही, मी जोवर तुम्हाला सांगत नाही काय करायचं तोवर तुम्ही काहीही करायचं नाही, मला विचारून सर्व करायचं आता. केदार म्हणतो, बरं बरं ठीक आहे. इकडे आपण पाहतो मनोजला कोर्टातून पोलीस ठाण्यात नेत असतात. मध्ये त्याची आई येते व बोलू लागते, मनोज कसा आहेस तू, लवकरात लवकर तुझी सुटका होईल असे ती सांगू लागते. तिथेच आनंदी व सार्थक येतात. मनोजची पत्नी म्हणू लागते, आई आपण जाऊ आता इथून. मनोजची आई म्हणते, अगं सार्थक आले आहेत, आनंदी आले आहे, त्यांच्याशी बोलू आपण. मनोजची पत्नी म्हणते, नाही मला त्यांच्याशी काहीही बोलायचं नाही आहे. मनोजची आई म्हणते, अरे हे पहा ते सुद्धा खूप प्रयत्न करत आहेत मनोजला सोडण्यासाठी आणि प्रूफ काही मिळतेत का, खुनी कोण केला आहे हे देखील ते शोध लावत आहेतच ना, ते सुद्धा प्रयत्न करतच आहेत ना. त्यावर मनोजची पत्नी म्हणते, हो त्यांना इतकंच जर पाहिजे असतं तर त्यांनी हे केस माघारी घेऊ शकले असते ना. आता मनोजला जे टॉर्चर होत आहे, जे पोलीस लोक त्रास देत आहेत, हे तर सहन करावं त्यांना लागलं नसतं ना, आधीच त्यांनी माघारी घ्यायला पाहिजे होते. इकडे मनोज म्हणू लागतो, आई मी आता वर्तकांचं नाव पाण्यात बुडवलं आहे, तुमची मान मी खाली घातली आहे, आता तुम्ही मान वर करूनसुद्धा चालू शकणार नाही, मी फार वाईट आहे आई, असे तो बोलू लागतो. मनोजची आई म्हणते, तसं काहीही नाही, तू चांगला आहेस, तू खुनी नाही आहेस, हे दुसरीच कोणीतरी केलं आहे, तो लवकरात लवकर मिळेल, तसे प्रूफसुद्धा आपल्याला मिळालेले आहेत. मनोजची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे आई, आपण आता निघू. तसे म्हणून ते घराकडे निघतात. इकडे मनोज व सार्थक हे दोघेही घराकडे येतात.
घराकडे येताच बागकाम करणारा व्यक्ती म्हणू लागतो, अहो घरचे कुठे गेले आहेत? माझं तर काम सर्व झालेलं आहे, मला कोणीच पैसे अजून दिलेले नाहीत. सार्थक म्हणतो, बरं बरं, तुमचे किती पैसे झाले आहेत? तो म्हणतो, सातशे रुपये. बरं, तुमचं हे पैसे घ्या, असे सार्थक म्हणून त्यांना देतो. तो बागकाम करणारा व्यक्ती म्हणतो, मला इथे चप्पल मिळाले होते आणि ते कोणी पुरलेले होते इथे, आणि ते आता मी वृंदा काकूंना दिलेले आहे. आणि जर त्या चपला तुम्हासनी नको असेल तर मला द्या, मी घालेन. तसे बोलताच सार्थक व आनंदी दोघेही घरामध्ये जातात व वृंदा काकूंना खाली बोलवा असे ते म्हणू लागतात. इकडे सार्थक येतो व ओरडू लागतो, काकू खाली या. तेवढ्यात शलाका खाली येते व म्हणू लागते, काय झालं? तर सार्थक म्हणतो, काकूंना लवकरात लवकर खाली बोलव, मला चपला बघायच्या आहेत आणि कुठले चप्पल आहेत ते मला पाहायचं आहे. शलाका म्हणते, कसले चप्पल आणि काय बोलतायत तुम्ही? तेवढ्यात वृंदा खाली येते व चपला दाखवते, हे पहा, हे चप्पल होते, हे तर भाऊजींचे चप्पल आहेत. सुधा म्हणू लागते, हो हो, हे तर ह्यांचेच चप्पल आहेत. वृंदा सांगू लागते, जसे त्यांनी मला चप्पल आणून दिलेत मी लगेच ते धुवून ठेवलेले आहेत, कारण हे भाऊजींचे चप्पल आहेत. सुधा ते चप्पल घेते व म्हणू लागते, हो आता मी हे चप्पल आठवण म्हणून माझ्याकडेच ठेवेन. आनंदी बोलू लागते, पण त्यांचं जे काही वस्तू होतं ते आपण आता घरामध्ये ठेवलेलंच नाही, मग चपला कसे काय आले बरे? वृंदा म्हणते, ते विसरून बाहेरच राहिले असतील, कोणाच्या लक्षात आलेलं नसेल आणि ते मातीने तिथेच राहिले असतील. तसे बोलतात सर्व लोक शांत होतात व सुधा म्हणते, बरं ठीक आहे, जे काही असेल ते, हे चप्पल आता मी माझ्याकडेच ठेवते त्यांची आठवण म्हणून. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.